ध्वज ठेविला पवित्र क्षणमात्र न लागता. आणि गाडा आणि मुख बाणा कोणी कुऱ्हाडा केले रथ जळाला भरडा.
पुण्य होती केली ती मागिल्या युद्धी समर्पिली. आता तनु मात्र उरली ती या युद्धी समर्पावी. तू अर्जुनाचा सशेरुनी त्यासी वाचविशी पुण्य देऊनी. आता काय करशील शंखपाणी, भांडवल होते ते सरले. पार्था सहित तुझ देवा, आता धरील सत्य माधवा. माझ्या जनकाचा यत्न ठेवा, त्याचे दैवत करीन.
देतो तो कारभार नित्य कालीन नर्तकीचे कर तृप्ती तो त्या दाने. केवल अनुष्ठाप निर्मळ निर्बळ ऐसे दिसे पांडव वंदन. जरी ते करील युद्ध कळवळ तरी ते निमिले एक क्षणी.
रामकृष्ण हरी. जी संतांची भूमी ओळखली जाते ती आपली संतांची भूमी ही महाराष्ट्र भूमी. या महाराष्ट्र भूमीमध्ये नवरत्नांची खाण समजलेला असा आपला रत्नागिरी जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कोकण विभागात जो आपला दापोली आहे, हा दापोली तालुक्यात एखादं छोटस गाव म्हणून आपलं सातेरे गाव. या सातेरे गावामध्ये श्री स्वयंभू वादोबा देवाचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये आपण पारायण केलं जातं. यावर्षी श्री जैमिनी अश्वमेध हातात आलेला आहे. भाविक भक्तजन या ठिकाणी या आपल्या पारायणाला श्रवण करण्याकरता येतात. तर हे पारायण हे अगोदर जे आपले पूर्वज होते त्यांच्यापासून ही परंपरा चालू आलेली आहे. ही चालू परंपरा ही आम्ही चालवत आहे. जेव्हा आपला हा श्रावण येतो, हा श्रावण मासारंभ जेव्हा आरंभ होतो त्यावेळी या ग्रंथाची प्रारंभ होते आणि नंतर असं अनेक ग्रंथ या ठिकाणी पारायण केले जातात, त्याचे श्रवण केले जातात, अनेक भावी भक्तांना त्याची माहिती मिळते. तर हे आपल्या सातेरे गावी असाच हा आपला श्री जैमिनी अश्वमेध हा आपला पारायण सुरू केलेला आहे. या पारायणाला आता तरी 15 एक दिवस झालेले आहेत, 50 एक अध्याय झालेले आहेत. तर आता ह्याचा शेवटचा दिवस आता जवळ येत आलेला आहे. तर असाच हा ग्रंथ हा सर्वांना समजण्याकरता हे श्रावणात विशेष म्हणजे श्रावणात हा ग्रंथ लावला जातो. म्हणजे जे आपले शेतकरी वर्ग आहे, हा शेतकरी वर्गाला आपल्याला दिवसाला काम करा म्हणून तो हा आपला रात्रीचा ग्रंथ लावलेला असतो. म्हणून आपण या ठिकाणी श्री जैमिनी अश्वमेध हा ग्रंथ लावण्यात आलेला आहे. तरी सर्व भाविक भक्त या ग्रंथाचा आस्वाद घेत आहेत.
जी काय परंपरा आहे, हे ग्रंथाचे जो पारायण होतो तो सालाबादप्रमाणे होतो, तरी पण ह्या वर्षाची ग्रंथ जो लावलेला आहे तो जैमिनी अश्वमेघ आहे. तरी पण या ग्रंथाचा पारायण ऐकण्यासाठी सर्व लोक आपली हे दिवसा टाइम नसल्यामुळं आपल्या रात्रीच्या वेळेला येतात, तरी पण ते संपूर्ण मन लावून ऐकतात आणि याच्या पुढच्या या परंपरेच्या काही गोष्टी आहेत आणि याच्या पुढे काय असतील त्या आज ह्या समाप्तीसाठी जे सर्व लोकांची सहमत असतो आणि या सगळ्या लोकांना घेऊन मिळून मिसळून हा कार्यक्रम करण्यात येतो. पारायणाची जी परंपरा जी चालली आहे ती 1950 सालापासून जी चालू झालेली आहे, तरी पण आमच्या पूर्वजांनी जी काही चालू ठेवलेली आहे ती परंपरा आजपर्यंत आम्ही जोपासत आलेलो आहोत आणि ती याच्या पुढेही जोपासल्या जाईल.
परमध्वज मानती मगा तरुण काय केले परिपात रथ धरोणिया तनया उडान केला ते दोघ देखिले सकल संकळित. क्रोधात जीवे सुरकुण जाय घेऊनिया सर्प तारुण्य तवरत घेऊन सर्पध्वज उडविला आकाशी उन टाकिला असून तो रुक्मिणी.
रथ घेता विचित्र तो तो छेदित कर्णपुत्र या परी शतत्रय रथथोर कर्मात्मजे सेविले. मग काळा नळा समान शरवर्ष ताम्रकेतन मूर्छित पडिला कर्णनंदन अर्धक्षण न लागता.
करुणा दिव्य काही शरीर अर्पिण तुम्हा सांगतो पदव पसरून दुर्गा दुर्वाक्य विप्राण बोलावे आनंद कोटी ब्रह्मांड नायक याचे त्याचे रोम रंगी रंगी चतुर्दश लोक तोची हा दिव्या निशंक तुम्ही जाणून असावे तुम्ही जरी.
श्री गणेशाय नमः. त्यानंतर परीक्षित सुता काय वर्ती देते कथा ती चित्ती करून एकाग्रता सावधान परिसावी. राजा बैसला यज्ञस्थानी समीप विप्रांची या श्रेणी श्याम कर्णद्वय उभे अंगणी ते चक्रपाणी पाहतसे. समर्थापासून आपली संपत्ती सोडवावया नसले युक्ती ती देखता कीट उपज चित्ती कृष्णार्जुना तेवी झाले. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. राम कृष्ण हरी.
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 राम कृष्ण हरी.